नमस्कार मंडळी, मी आज आलेली आहे जर्मन सुपरमार्केटमध्ये. तर आपल्या भारतीय कुठल्या कुठल्या पालेभाज्या या जर्मन मार्केटमध्ये मिळतात हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग लगेच बघूया. तर सर्वात अगोदर मला दिसलेला आहे इथे डिल म्हणजेच आपला शेपू. तर एकशे पंचवीस ग्रॅम आहे, फ्रेश आहे आणि त्याची किंमत आहे एक युरो एकोणसाठ सेंट, तर साधारणतः एकशे साठ रुपये इतकी. तर हा त्यानंतर मला पुदिना दिसलेला आहे, पन्नास ग्रॅम आहे, तो एकोणनव्वद सेंटला म्हणजेच नव्वद रुपयांना. त्यानंतर पुढे मला दिसलेली आहे आपल्या भारतीय जेवणाची जान आणि शान म्हणजेच आपली लाडकी कोथिंबीर आणि त्याला इथे म्हणतात सिलेंट्रो किंवा कोरिएंडर सुद्धा म्हणतात आणि ती पण आहे पन्नास ग्रॅम आणि त्याची किंमत आहे पॉईंट एटी नाईन सेंट, म्हणजेच एवढीशी कोथिंबीर आहे नव्वद रुपयांची, पण फ्रेश आहे खूप. त्यानंतर पुढे आहे स्प्रिंग ऑनियन म्हणजेच आपली कांद्याची पात, तर ती सुद्धा आहे शंभर ग्रॅम आणि त्याची किंमत नॉर्मली चाळीस ते पन्नास सेंट इतकी असते, म्हणजेच चाळीस ते पन्नास रुपये. त्यानंतर इथे मिळतो बेबी स्पिनाट म्हणजेच पालक, तर तो सुद्धा एकशे पंचवीस ग्रॅम आहे आणि त्याची किंमत आहे एक पॉईंट एकोणीस सेंट म्हणजेच साधारणतः एकशे वीस रुपये आणि पालक पनीरसाठी छान असतो. त्यानंतर पुढे आहे इथे जर्मन स्पार्गेल आणि काही सॅलडचे प्रकार की जे जर्मन लोक इथे खूप हेल्दी म्हणून खातात. तर मंडळी, कुठल्या भाजीचा भाव हा सर्वात जास्त तुम्हाला वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत auf Wiedersehen, tschüss.